सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या दहाव्या स्थानाकडे जाऊ. पत्रिकेतल्या दहाव्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर अशा व्यक्तीचा व्यवसाय हा कीटकनाशके, फर्टिलायझर याच्या संदर्भात असू शकतो. एखाद्या द्रव्य पदार्थाच्या संदर्भात व्यवसायाची शक्यता पत्रिकेतल्या शनिचंद्र युतीची असू शकते, जी दहाव्या स्थानात असेल. दहाव्या स्थानामध्ये कर्म बघितलं जातं. इथं ही युती बराच वेळा त्या व्यक्तीला मानसिक त्रासाच्या घटना आयुष्यात घडवते त्याच्या. असं आपण म्हणू शकतो, जे आपण जो व्यवसाय करतो त्याच्याबद्दलची कमालीची निराशा ही काही वेळा या युतीमध्ये आवडते. या युतीमध्ये एक प्रकारची मानसिक अस्वस्थता, दडपण, निराशा आणि एक प्रकारची उदासीनता जी तुम्हाला कदाचित त्या व्यवसायापासून दूर नेण्याची शक्यता असते. पत्रिकेमध्ये दहाव्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर अशा व्यक्तीने आपल्या व्यवसायाच्या प्रती दीर्घकाळचं नियोजन करावं. दीर्घकाळचं नियोजन याच्यासाठी करावं कारण पत्रिकेमध्ये दशम स्थानामधला शनी हा तुमच्या दीर्घ नियोजनाचा कारक आहे, कारक ग्रह आहे. हळूहळूच प्रगती होणार. त्या प्रगतीचा वेग इतरांपेक्षा मंदावतो, मंद असतो, कमी असतो. चंद्राबरोबर असल्यामुळं शनी तिथं मग निराशा देतो. असं कधी करू नका. शनिचंद्र युती दशम स्थानामध्ये असेल तर नैराश्य झटकून कामाला लागा, यश नक्की मिळतं. पण मनाचा कारक चंद्र शनीसारख्या जेव्हा उदासीन ग्रहाबरोबर असतो, मनाची अवस्था कमालीची खालवतो. तसं करू नका. दशम स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर माणसानं दीर्घ नियोजन, दीर्घकाळचं नियोजन आणि अत्यंत संथ पण स्थिर गतीनं पुढे जाण्याचा विचार करावा. आपल्या प्रगतीची, आपल्या व्यवसायाच्या प्रगतीची, उद्योगाची तुलना इतरांशी करू नये. हळूहळू हळू स्थिर होत जातात. शनिचंद्र युती दशम स्थानामध्ये काही वेळा नैराश्य देते कर्माप्रती. तसं न करता अत्यंत चांगल्या पद्धतीनं, शांत आणि गंभीर वृत्तीनं, चित्तानं पुढे जावं, यश नक्की मिळेल. नैराश्य आणू नका. शनिचंद्र युती दशम स्थानामध्ये नैराश्याला थारा देऊ नका. नक्कीच सगळं चांगलं होईल या आशावादी दृष्टिकोनातच पुढचा प्रवास चालू ठेवा. तुर्तास इतकं, धन्यवाद.